गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदीगप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. प्रत्येक वस्तूच्या पाठीमागं आदी, मध्य आणि अंत लागलेला आहे, पण चैतन्याला मात्र आदी नाही, चैतन्याला मध्य नाही आणि चैतन्याला अंतही नाही. हे श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, पण अजूनही अर्जुनाचं त्याकडं लक्ष गेलं नाही किंवा अर्जुनाच्या मनावर या श्रीकृष्णाच्या बोलण्याचा काही परिणाम झाला नाही. मग हे पाहून श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणू लागले, ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना, जे देखोनी लोकू आदिना जन्मक्षया. म्हणजे हे अर्जुना, जन्म आणि मृत्यू यांच्या अधीन असलेले लोक पाहून तुला माझं म्हणणं पटत नसलं तरीही ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना, म्हणजे तुझ्या मनाला जर माझं बोलणं पटत नसेल, कुणाकडे पाहून, हे समोर जमलेले तुझे नातेवाईक यांचं जन्म आणि मृत्यू याचा विचार करून तुला जर काही पटत नसेल तरी येत काही, म्हणजे तरी येतं तुला शोक करण्याचं काही कारण नाही. तरी येत काही तुझं शोकाशी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. म्हणजे जन्म आणि मृत्यू यांच्या अधीन असलेल्या लोकांकडे पाहून जर तुला माझं म्हणणं पटत नसेल तरीही तुला काही शोक करण्याचं कारण नाही, कारण जन्म आणि मृत्यू हे अपरिहार्य आहेत. अपरिहार्य म्हणजे न टाळता येणारे आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्म कुठं होणार, कोणत्या योनीमध्ये होणार, कोणत्या देशात होणार, कोणत्या गावात होणार, कोणत्या घरात होणार, कोणत्या आईवडिलांच्या पोटी होणार, आणि कोणत्या वेळी होणार हे जसं फिक्स नसतं, म्हणजे हे सांगता येत नाही, कुणाचा कुठंही जन्म होऊ शकतो, तसंच मृत्यूही कुठं होईल, कुणाचा कुठं होईल, कोणत्या ठिकाणी होईल, कोणत्या वेळी होईल, कोणत्या कारणानं होईल हेही सांगता येत नाही. आणि हे दोन्ही टाळताही न येणारे आहेत. जन्म ज्याचा, ज्या जीवाचा जन्म झाला त्याचा कधी ना कधी मृत्यूसुद्धा होणार आहे, हे अपरिहार्य आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर सांगितलं की तुझा अमक्या अमक्या दिवशी या या कारणामुळं या या ठिकाणी गेल्यानंतर या या पद्धतीनं तुझा मृत्यू होईल, असं जर एखाद्याला आपण सांगितलं भविष्य त्याचं, तर ती व्यक्ती काय करेल? आपला मृत्यू, आता मृत्यूचं भय कोणाला नसतं, प्रत्येकाला मृत्यूचं भय लागलेलं आहे, प्रत्येक जीवाला मृत्यूचं भय आहे. आहार, भय, मैथुन, निद्रा हे जीवाचे धर्म आहेत. मृत्यूचं भय हे सगळ्यात मोठं भय प्रत्येक जीवाच्या पाठीमागं लागलेलं असतं. प्रत्येक जण मृत्यूला भीत असतो. म्हणजे जर आपण त्या व्यक्तीला सांगितलं की तुझा मृत्यू या दिवशी होणार आहे, ती व्यक्ती काय करेल? मृत्यू टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. 100% अगदी मृत्यू टाळण्याचा त्या व्यक्तीनं जरी प्रयत्न केला, म्हणजे समजा एखाद्याचा मृत्यू एखाद्या गावामध्ये होणार आहे महाराष्ट्रातल्या, जर ती व्यक्ती ऑस्ट्रेलियामध्ये जरी जाऊन बसली तरी जो दिवस ठरलेला आहे मृत्यूचा, त्या दिवशी त्या ठिकाणी त्यावेळी त्या व्यक्तीला कसल्याही परिस्थितीमध्ये येण्यास मृत्यू भाग पाडणारच. आणि ज्या कारणानं मृत्यू होणार आहे ते कारण सुद्धा त्या व्यक्तीबरोबर घडणारच आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी येऊन त्या व्यक्तीचा मृत्यू होणारच. मृत्यू कुणालाही टाळता येत नाही, कुणालाही टाळता येत नाही. मृत्यू हा नियम आहे प्रकृतीचा. म्हणून योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतोय, तरी येत काही तुझ शोकाशी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहर, उपजे ते नाशे. फार मोठा सिद्धांत आहे हा. उपजे ते नाशे म्हणजे जे उपजलेलं आहे, म्हणजे ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा कधी ना कधी नाश हा होणारच आहे. काळ्या दगडावरची रेष आहे. जन्मला आणि पुन्हा मृत्यूच आला नाही, त्याचा नाशच झाला नाही, असा पदार्थही नाही, असा जीवही नाही, आणि या ब्रह्मांडामध्ये कुणी असं नाही. ज्याचा जन्म झाला त्याचा कधी ना कधी नाश होणारच आहे. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे. आणि ज्याचा नाश झाला तो काय तिथंच त्याचं संपलं असं नाही. ज्याचा नाश झाला त्यांना त्याचा पुन्हा कुठं ना कुठं उगम होणार आहे, पुन्हा कुठं ना कुठं जन्म होणारच आहे.
कोणत्या कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये त्याच्या कर्मानुसार त्याला कोणती योनी भेटेल त्या योनीमध्ये त्याचा जन्म होणार आहे. किंवा एखादा पदार्थ असेल, पदार्थाला सुद्धा हे लागू पडते. पदार्थाची सुद्धा उत्पत्ती आहे, पदार्थाला सुद्धा नाश आहे. पण पदार्थाचा नाश म्हणजे तिथंच पदार्थाचं संपलं असं नाही. त्याचा नाश म्हणजे त्याचं कुठल्या तरी दुसऱ्या रूपामध्ये जन्म आहे, पुन्हा त्या रूपामध्ये त्याचा नाश होईल, पुन्हा वेगळ्याच रूपामध्ये त्याचा जन्म आहे. हे पदार्थाला सुद्धा लागू आहे. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. उदाहरणादाखल एक घेऊ. आपल्या घरातले पाळीव प्राणी गाई गुरं असतील, मग ही खातात काय? यांना आपण काय रानातलं गवत कापून वैरण कापून आणतो आणि यांच्या पुढे टाकतो. आता हे गवत वैरण कुठून उत्पन्न झाले? मातीतून उत्पन्न झाले. म्हणजे त्यांच्यामध्ये पृथ्वी तत्व असेल, जलतत्व असेल, वायुतत्व असेल, अग्नितत्व असेल आणि आकाशतत्व असेल. मग ही तत्व त्या गवतामध्ये, त्या वैरणीमध्ये आली, ती आपण कापतो. म्हणजे पहिल्यांदा पृथ्वी, जल, वायू, आकाश या पाच पंचमहाभूतांचं रूपांतर, त्यांचा नाश झाला आणि त्याचं रूपांतर कशात झालं? गवतामध्ये, वैरणीमध्ये झालं. म्हणजे गवताचा जन्म झाला. आपण कापलं, गवताचा मृत्यू झाला. आता ते आपण आणून टाकतो कुठं? गुरांच्या पुढं. गुरं ती खातात. मग त्या गवताचं रूपांतर पुन्हा गुरांनी ते गवत वैरण खाल्ल्यानंतर त्याचं दुधामध्ये किंवा त्यांच्या रक्तामध्ये त्याचं रूपांतर होते. मग ते दूध उदाहरण घेऊया त्यांच्यातलं. दुधामध्ये रूपांतर झालं म्हणजे दुधाचा तिथं उगम झाला. आता दूध आपण पितोय, बरोबर. दूध आपण पिलं की त्या दुधाचं रूपांतर पुन्हा आपल्या अन्नामध्ये झालं. आता त्या आपल्या दूध पिल्यानंतर त्याचं पुन्हा आपल्या रक्तामध्ये रूपांतर होतंय. म्हणजे असं प्रत्येक पदार्थाचा ते पदार्थ, त्या पदार्थाचा प्रवास कुठेही थांबत नाही, त्याचं वेगवेगळ्या स्थितीमध्ये रूपांतर होत आहे. एका स्थितीमध्ये जन्म, त्या स्थितीमध्ये त्याचा नाश, त्या स्थितीमध्ये नाश म्हणजेच दुसऱ्या कुठल्याच तरी स्थितीमध्ये त्याचा जन्म आहे, पुन्हा तिथं नाश आहे, पुन्हा तिसऱ्या स्थितीमध्ये जन्म आहे, पुन्हा तिथं नाश आहे. असं रूपांतर होत राहतं. विज्ञानाच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी आणि कॉन्झर्वेशन ऑफ मास असे दोन सिद्धांत आहेत विज्ञानामध्ये. कॉन्झर्वेशन ऑफ मास म्हणजे मास म्हणजे काय, तर पदार्थ. तर तो जो नियम आहे विज्ञानाचा तो काय सांगतो, मास म्हणजे पदार्थ. तर पदार्थ निर्माण करता येत नाही नव्यानं, कोणताही पदार्थ नव्यानं निर्माण करता येत नाही आणि कोणत्याही पदार्थाचा नाश होत नाही. फक्त पदार्थाचं एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये आपण रूपांतर करू शकतो.
कोणाचाही नव्यानं जन्म करू शकत नाही आपण कोणत्याही पदार्थाचा, आणि कोणत्याही पदार्थाचा आपण नाश करू शकत नाही. त्याचं फक्त एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये रूपांतर करू शकतो. तसाच ऊर्जेचाही नियम आहे. ऊर्जा सुद्धा निर्माण करता येत नाही, नष्टही करता येत नाही. तिचं फक्त एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये आपण रूपांतर करू शकतो. म्हणजे तारेमधून वाहणारी वीज ती तारेमधून बल्बमध्ये येते, बल्बमधून ती प्रकाशमान होते. असं वेगवेगळ्या स्थितीमध्ये तिचं रूपांतर होतं. ती नष्ट करता येत नाही, ती निर्माणही करता येत नाही. तसंच मृत्यू बरोबर आहे. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. म्हणजे उत्पन्न होणार आहे, त्याचा नाश होणार आहे, आणि नाश झाला की ते पुन्हा कुठंतरी उत्पन्न होणार आहे. हे रहाट गाडग्यासारखं चक्र कायमस्वरूपी चालू आहे त्या प्रकृतीमध्ये. प्रत्येक जीवाच्या, प्रत्येक भूताच्या, प्रत्येक प्राणीमात्रांच्या, प्रत्येकाच्या मागे हे चक्र लागलेलं आहे. या चक्रातून कुणीही सुटू शकत नाही. ना तरी उदो अस्तु आपेसे, अखंडित होत जात जैसे. सूर्याचं उदाहरण माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी दृष्टांत दिलेला आहे. आता सूर्य खरं म्हणजे उगवत नाही, सूर्याभोवतीच आपण सगळे फिरतोय, पण आपण म्हणतो त्या भाषेमध्येच आपण बोलू. सूर्य सकाळी उगवतो आणि ठराविक वेळेनंतर सूर्य मावळतो. असं कधी झालंय का सूर्य उगवला आणि पुन्हा मावळलाच नाही, 2-4 दिवस मावळला नाही? किंवा असं कधी झालंय का की सूर्य मावळला आणि पुन्हा आठवडाभर उगवलाच नाही? असं कधी होत नाही. सूर्य त्याच्या ठरलेल्या वेळेला उगवणार, ठरलेल्या वेळेला तो मावळणार. हे जसं त्याचं अखंडित चालू असतं तसं जन्ममरण आहे. सूर्याला उगवणं आणि मावळणं जसं अनिवार्य आहे, तसं जीवाचा जन्म होणं आणि जन्म झालेल्या जीवाचा कधीतरी मृत्यू होणं हे सुद्धा अनिवार्य आहे. म्हणून तू अर्जुना शोक करू नकोस. हे तुझे नातेवाईक हे काय चिरकाल राहणारे नाहीत, चिरकाल ते जगणार नाहीत. त्यांचा कोणत्या ना कोणत्या कारणानं कधी ना कधी मृत्यू हा होणारच आहे. मग तो इथं होतोय म्हणून तुला शोक करण्याची काही गरज नाही, तुला दुःख करण्याची गरज नाही. त्यांचा मृत्यू कदाचित इथंच होणार असेल म्हणून ते इथं जमा झालेत. विधीनं ठरवलेलं असेल, जे विधीनं ठरवलंय तेच होतं. काही करा, किती हातपाय आपटा तुम्ही, विधीनं ठरवलंय ना तेच होणार. त्यामुळे विधीनं ठरवल्याप्रमाणे हे तुझे नातेवाईक इथं जे गोळा झालेले लोक आहेत ते इथं जमलेले आहेत. त्यांचा मृत्यू जन्म काय असेल ते सगळं ठरलेलं आहे, म्हणून तर ते इथं आलेत. ज्यांचं नाही अजून ठरलं ते नाहीत आले.
त्यामुळे तुला शोक करण्याचं काही कारण नाही. ना तरी उदो अस्तु आपेसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. पुढं माऊली ज्ञानेश्वर महाराज अजून एक ओवी लिहितायत, महाप्रलय अवसरे, म्हणजे महाप्रलयाच्या वेळी, म्हणजे ज्यावेळेस चारी युगांची समाप्ती व्हायची वेळ येते त्यावेळेस या सृष्टीमध्ये महाप्रलय येतो. महाप्रलयाचं वर्णन पुढं कधीतरी ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं आहे, ते आपण त्यावेळेस नक्कीच वर्णन करू, किंवा अनेक ग्रंथामध्ये महाप्रलयाचं वर्णन केलेलं आहे. या महाप्रलयाच्या वेळी पहिल्यांदा दुष्काळ, दुष्काळानं सगळी धरती, सगळी सृष्टी होरपळली जाते उष्णतेनं, सगळं पाणी पृथ्वीवरचं संपतं, मग त्याचे ढग होऊन आकाशात जातात, मग ते मोठमोठे ढग पुन्हा पावसाचा वर्षाव करायला सुरुवात करतात. हत्तीच्या सोंडेसारख्या धारा पृथ्वीवर पडतात, पृथ्वी जलमय होते. हे सगळं महाप्रलयाचं वर्णन अनेक ग्रंथांमधून केलेलं आहे. म्हणजे महाप्रलयाच्या वेळी सगळं त्रैलोक्याचाच सगळ्यात संहार होतो, त्रैलोक्याचाच सगळा नाश होतो. मग तुमची आमची काय कथा? महाप्रलय अवसरे हे त्रैलोक्य ही संवरे, म्हणून हान परिहरे आदि अंतू. अरे महाप्रलयाच्या वेळेस सगळ्या त्रैलोक्याचाच संहार होणार आहे, मग हा आदी अंत कुणाला न टाळण्याजोगा आहे. अरे महाप्रलयाच्या वेळी सगळ्या त्रैलोक्याचाच संहार होणार आहे. त्यामुळं आदी आणि अंत म्हणजे जन्म आणि मृत्यू हे कुणालाही टाळता येत नाहीत. त्रैलोक्याचा जिथं संहार होणार आहे तिथं आपली काय कथा? आपण त्रैलोक्याच्या म्हणजे तिन्ही लोकांच्या तुलनेत आपण कुठं आहे? आपण काहीच नाही. मग त्रैलोक्याचाच जर संहार होणार आहे महाप्रलयाच्या वेळी तर आपला तर होणारच होणार आहे. आपली काय कथा आहे? त्यामुळे तू शोक करू नकोस अर्जुना. इथं जमलेले लोक यांचा कधी ना कधी नाश होणार आहे, म्हणून तू शोक करू नकोस. तू जरी हे ऐसे मानिशी, तुला हे पटतंय असं दिसतंय, तरी खेदू का करीशी, पण तरीही तू खेद करत आहेस. काय जाण तुची नेनशी धनुर्धरा, तुला अरे तू काय अर्जुना साधा सुद्धा आहेस का? अर्जुन साधा सुद्धा नव्हता, लक्षात घ्या. अर्जुन विद्वान होता, शास्त्राचं ज्ञान होतं त्याला, विद्वान होता अर्जुन, पण म्हणजे त्याला हे सगळं कळत नसेल असं आहे का? त्याला त्याच्या गुरुनी काहीतरी शिकवलं असेलच की. हे सगळं अर्जुनाला माहीत होतं, पण मायेच्या प्रभावामुळं, मोहमायेच्या प्रभावामुळं अर्जुनाची मानसिक अवस्था बिघडलेली होती. त्यामुळं अर्जुनाला कळत असूनही अर्जुन मूर्खासारखं वागत होता. त्यामुळं श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीता सांगतोय आणि तीच माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी प्राकृत भाषेमध्ये ओवीबद्ध केलेली आहे. तर या भागामध्ये आपण पाहिलं की जन्म आणि मृत्यू कसे अनिवार्य आहेत. ज्यांचा जन्म होणार त्यांचा नाश होणार. जन्म मृत्यू कुणालाही टाळता येत नाहीत. महाप्रलयाच्या वेळी सगळ्यांचाच संहार होणार आहे, सगळ्यांचाच नाश होणार आहे. त्यामुळं कधी ना कधी सगळ्यांचा अंत होणारच आहे. म्हणून अर्जुना, तू शोक करू नकोस. तू तुझ्या पुढं आलेलं जे कर्तव्य आहे, प्राप्त काम आहे ते कर, त्याच्या परिणामाचा विचार करू नकोस. हेच श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय.